आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातल्या सर्व शंका निघून जातील. तर आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची सर्वात मोठी खुशखबर, सर्वात मोठी बातमी, ऑगस्टचा हप्ता हा तुमच्या खात्यावर कधी जमा होईल या संदर्भात एक महत्त्वपूर्ण माहिती आपल्याकडे उपलब्ध झालेली आहे. त्याबद्दल आपण समोर व्हिडिओमध्ये सविस्तर चर्चा करणार आहोत. त्यापूर्वी एक सूचना, व्हिडिओ फार थोडासा असणार आहे, महत्त्वाचा असणार आहे आणि माहिती पूर्ण असणार आहे, त्यामुळे व्हिडिओला कुठेही स्किप न करता शेवटपर्यंत पहा. तुम्ही व्हिडिओ अर्धवट पाहता त्यामुळे तुम्हाला अर्धवट माहिती मिळते. आजचा व्हिडिओ जर तुम्ही पूर्ण पाहिला तर तुमच्या मनातल्या सर्व शंका निघून जातील. तर आता ऑगस्टचा महिना संपून दोन चार दिवस झाले आहेत, तरी सुद्धा ऑगस्ट हप्त्याच्या संदर्भात कसलीही अपडेट आलेली नाही. तर बऱ्याच महिलांना प्रश्न पडलेला आहे की ऑगस्टचा हप्ता हा कधी येणार. त्यानंतर काहींनी मला कमेंट करून विचारलं होतं की जर ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होत असेल तर त्याच सोबत ऑगस्टच्या हप्त्यासोबतच सप्टेंबरचा हप्ता सुद्धा मिळेल का? तर त्यानंतर ऑगस्ट महिन्यासाठी कोण महिला पात्र असणार आहे? तर ज्या महिलांना जून आणि जुलै महिन्याचे पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळतील काय? तर एकंदरीत तुमच्या मनात बरेच प्रश्न आहेत, त्या सर्व प्रश्नांचा आपण आजच्या व्हिडिओ मार्फत निवारण करण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉन सुद्धा प्रेस करा, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ, जे नवनवीन माहिती येत असते ते सर्वप्रथम आपल्या चॅनलवर पाहायला मिळत असते. तर नमस्कार, मी Bhausaheb Ghode स्वागत करतो तुमचं लाडकी बहीण योजनेच्या एका नवीन व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण ज्या महिलांचे काही प्रश्न आहेत, त्या त्यांच्या काही समस्या आहेत, तर त्यांच्या सर्व प्रश्नांचं, त्यांच्या सर्व समस्यांचं निवारण करण्यासाठी आपण आज या व्हिडिओमध्ये प्रयत्न करणार आहोत. त्यातला सर्वात पहिला प्रश्न की ऑगस्टचा हप्ता कधी मिळणार. त्यानंतर सर्वात दुसरा प्रश्न महिलांचा की ऑगस्ट हप्ता जर उशीर होत असेल तर ऑगस्टच्या हप्त्यासोबत सप्टेंबरचा हप्ता सुद्धा एकत्रितपणे तीन हजार रुपये मिळतील का? त्यानंतर काही महिलांचा प्रश्न होता की जून जुलै महिन्यात ज्या महिलांना पैसे मिळाले नव्हते त्या महिलांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळेल का? त्यानंतर अजून एक प्रश्न होता, एका महिलेने कमेंटवर विचारला होता ऑगस्टच्या हप्त्यासाठी कोणत्या महिला पात्र असणार आहे आणि ज्याप्रमाणे जून जुलै महिन्यात लाडक्या बहिणींना तात्पुरत्या स्वरूपात का होईना पण अपात्र केलं होतं, तर त्यानंतर ऑगस्ट महिन्यात सुद्धा छाननी सुरू आहे का आणि ऑगस्ट महिन्यात सुद्धा काही महिला अपात्र होण्याची शक्यता आहे का? तर एकंदरीतच हे सर्व प्रश्न आपण आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. तर सर्वप्रथम पहिला प्रश्न पाहून घेऊया की ऑगस्टचा हप्ता हा कधी मिळेल. तर ऑगस्टच्या हप्त्यासंदर्भात आजच्या घडीची एक महत्त्वपूर्ण माहिती तुम्हाला पाहायला मिळणार आहे. तर आजची परिस्थिती जर पाहतो म्हटलं तर ऑगस्टचा हप्ता हा तुम्हाला दहा तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे.
दहा तारखेच्या समोरही जाऊ शकते, एक दोन दिवस अगोदरही मिळू शकते. याचं कारण असं आहे की लाडकी बहीण योजनेचा जो ऑगस्ट महिन्याचा जी आर आहे, ऑगस्ट हप्त्यासंदर्भात जो जी आर आहे तो अजूनपर्यंत प्रसिद्ध झालेला नाही आणि जी आर जर प्रसिद्ध झाला नाही तर तुमच्या खात्यावर पैसे येणार नाही. तर आज जर जी आर निघाला असता तर तिथून तीन ते चार दिवसाच्या फरकाने तुमच्या खात्यावर लाडकी बहीण योजनेचे पैसे जमा झाले असते. त्यामुळे तुम्हाला ऑगस्टचा हप्ता हा मिळायला उशीर होणार आहे. त्यानंतर राज्याच्या महिला व बालविकास मंत्री आदितीताई तटकरे यांनी सुद्धा कुठल्याही प्रकारचं ऑगस्ट हप्त्यासंदर्भात भाष्य केलेलं नाही किंवा कुठलीही तारीख दिलेली नाही. आपण फक्त अंदाज लावू शकतो. आता आपण हे नेहमी पाहत आलो की दोन ते तीन तारखेपर्यंत जी आर प्रसिद्ध होते, त्यानंतर पाच ते सहा तारखेपर्यंत पैसे सर्व जमा होत असतात. पण अजूनपर्यंत जी आरच प्रसिद्ध झाला नसल्याने तुम्हाला आता उशीर होणार ही गोष्ट मात्र शंभर टक्के खरी आहे. राज्याचे मुख्यमंत्री किंवा कुठल्याच मंत्र्याकडून ऑफिशियल स्टेटमेंट सुद्धा आलेलं नाही ऑगस्ट हप्त्यासंदर्भात. त्यामुळे आता ऑगस्टच्या हप्त्याला उशीर होईल हे गोष्ट शंभर टक्के खरी. त्यानंतर दुसरा प्रश्न असा होता की जर ऑगस्टच्या हप्त्याला उशीर झाला तर सरकार ऑगस्ट हप्त्यासोबतच आपल्याला एकत्रितपणे तीन हजार रुपये ऑगस्ट आणि सप्टेंबर महिन्याची मिळेल का? तर सर्व माता भगिनींना मी सांगू इच्छितो की तुम्ही दोन महिन्याचा तर सोडाच, एका महिन्याचा ऑगस्टचा हप्ता सुद्धा तुम्हाला कधी मिळेल याचा अजूनपर्यंत कुठल्याही प्रकारचा अंदाज आपल्याला लावता येत नाही. त्यामुळे सप्टेंबरचा विषय तुम्ही एकदम सोडून द्या. जर मिळाले तर ऑगस्टचे पैसे तुम्हाला दहा तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. त्यामुळे एकत्रितपणे तीन हजार रुपये तुम्हाला मिळणार नाही, फक्त तुम्हाला ऑगस्टचे पंधराशे रुपये मिळणार आहे. त्यानंतर जो वाढीव हप्त्यासंदर्भात एक अफवा येत होती की एकवीसशे रुपये मिळणार की काय, तर ते सुद्धा अजूनपर्यंत त्याबद्दल कसलीही चर्चा नाही. त्यामुळे तुम्हाला ऑगस्टचे पंधराशे रुपये जमा केल्या जाणार आहे. त्यानंतर ज्या महिलांना जून जुलै महिन्यात अपात्र करण्यात आलं होतं तर त्यांना ऑगस्ट महिन्यात पैसे मिळण्याचे काही चान्स आहे का, तर पाहून घ्या, त्यांना पैसे मिळायला पाहिजे हे गोष्ट खरी आहे. पण ज्या महिला अपात्र झाल्या होत्या त्यांच्या निकषाची तपासणीही अजूनपर्यंत चालूच आहे. आजपर्यंत कोणत्याच जिल्ह्यात पूर्णपणे तपासणी झाली असल्याची माहिती समोर आलेली नाही. त्यामुळे ज्या महिलांना जुलै महिन्याचा पैसा मिळाला असेल त्याच महिलांना ऑगस्टचे सुद्धा पैसे मिळणार आहे. जून आणि जुलै महिन्यात ज्या महिला अपात्र झाल्या होत्या सध्याच त्यांना पैसे मिळण्याचे कसल्याही प्रकारचे चान्स दिसून येत नाही, कारण अजूनपर्यंत अंगणवाडी सेविकेने पूर्णपणे निकषाची तपासणी केली नसल्याचे समोर येत आहे. त्यानंतर निकषाची तपासणी झाल्याच्या नंतर ज्या महिला अपात्र होत्या त्यांना या योजनेतून बाद करण्यात येईल आणि ज्या काही महिला पात्र होईल त्यांची यादी पुन्हा महिला व बालविकास विभागाकडे पाठवण्यात येईल आणि ती यादी लाडकी बहीण योजनेकडे अपडेट करावी लागणार आहे. त्यानंतरच जो हप्ता आहे तो तुमचा जमा होणार आहे. एक गोष्ट मात्र खरी आहे की तुम्हाला जून, जुलै आणि ऑगस्ट महिन्याचे असे तीनही मिळून साडेचार हजार रुपये एकत्रित मिळू शकते. तुम्ही हा व्हिडिओ कोणत्या जिल्ह्यातून पाहत आहात आणि तुमच्या जिल्ह्यात निकषाची तपासणी झाली आहे काय? लाडकी बहीण योजनेत तुम्ही पात्र आहात का? आपलं गाव, नाव आणि जिल्हा हे तुम्ही मला कमेंट करून सांगायला नक्कीच विसरायचं नाही. तर आता ऑगस्टचा हप्ता कोणाला मिळणार? तर ज्या महिलांना जुलैचे पैसे मिळाले होते अशाच महिलांना ऑगस्टचा हप्ता सुद्धा मिळणार आहे. आणि त्यानंतर जर कसलीही अपडेट आली तर सर्वप्रथम माहिती तुम्हाला आपल्या चॅनलवर पाहायला मिळणार आहे. तर ही आजच्या घडीची आणि आत्ताच्या घडीची मोठी बातमी होती की ऑगस्टचा हप्ता आता तुम्हाला दहा तारखेच्या जवळपास मिळण्याची शक्यता आहे. त्या अगोदर तुम्हाला पैसे मिळणं थोडंफार कठीणच वाटत आहे. आणि ज्या महिलांना जुलै महिन्याचे पैसे मिळाले होते त्याच महिलांना आता हे पैसे ऑगस्टचे सुद्धा मिळणार आहे. आणि ज्या महिलांना जून जुलै महिन्याचे पैसे मिळाले नाही त्यांच्या निकषाच्या तपासणीला वेळ होत आहे आणि तुम्हाला तपासणी कंप्लीट झाल्याच्या नंतर पैसे जमा होईल. कोणत्या कोणत्या महिलांची तपासणी ही पूर्ण झाली आहे त्यांनी मला नक्कीच कमेंट करून सांगा. तर आपल्या चॅनलवर जे व्हिडिओ टाकत असतो ते शंभर टक्के खरे व्हिडिओ असतात. आपल्या चॅनलवरची माहितीसुद्धा शंभर टक्के महत्त्वपूर्ण आणि माहितीपूर्ण असते. त्यामुळे तुम्ही जर नवीन असाल तर नक्कीच आपल्या व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, सोबतच बेल आयकॉनसुद्धा प्रेस करून घ्या, जेणेकरून तुम्हाला लाडकी बहीण योजनेसंदर्भात जे नवनवीन व्हिडिओ येत असतात, जे नवनवीन माहिती येत असते ते पाहायला मिळते. आणि खाली एक हाईपचं बटन असते, ते सुद्धा हाईप करायला विसरायचं नाही. त्यामुळे आमचा आत्मविश्वास वाढतो आणि आम्ही तुम्हाला महत्त्वपूर्ण माहिती देत राहू. तर भेटूया पुढच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत खुश राहा, आनंदी राहा. गौरी गणपतीच्या हार्दिक शुभेच्छा. जय महाराष्ट्र.